तर आज बनवले मयुरीने भाकरी आणि शेंगाची भाजी बनवली. तर बघा आता हे कसले बी काढलेत रे?
ते टरबूज.
हम्म, हे टरबूजचे बीज आहे.
हम्म. खायचे ते.
हे टरबूजचे बी काढले. हे प्रोटीनसाठी आम्ही काय ना काय काय ना काय करत असतो.
ए, काय कसं प्रोटीन आलंय?
मग प्रोटीन नाही, हे प्रोटीन नाही मग
नाही, बिया आहेत त्या. बियाच्या
अरे पण काय प्रोटीन असेल ना याच्यात.
असंच खातात, मला काय माहिती.
बघा यांनी सुकट ठेवलंय टरबूजचे बिया. तर आज ही बनवते भाकरी आणि मस्त भाकरी बनवली तू?
बनवते. हो, बनवली.
तर ही कोणती भाजी बनवते?
मी ही शेंगा बटाट्याची भाजी बनवते.
हम्म, भाकरी दाखव.
हे बघा भाकरी
मस्त भाकरी बनवली आज. तर आज आपण मस्त भाकऱ्या वगैरे जेवू.
मी बनवते हा मी भाकऱ्या.
जरा मटण वगैरे असं तर अजून जरा मस्त वाटलं असं. पण आता सध्या आम्ही नॉनव्हेज खात नाही. आता ही कोणती भाजी बनवते आता? शेंग्याची ना?
शेंगा बटाटा.
आणि आज जेवायला काय शेंगा बटाटा आणि भाकरी.
हम्म. आणि भात बनवला.
भात नाही बनवला? बनवला. डाळ वगैरे?
आणि एवढी भाजी आहे, डाळ कशाला? रस्स्याची भाजी आहे ती.
मला डाळ लागते, मला खरं लागते.
काय चुप राहा.
अरे व्हिडिओसाठी नाही बोलत, मला खरं लागते डाळ.
नाही, एवढं सगळं बनवलं, डाळ कसली
मग मला डाळ लागते मला.
डाळ काय? ही भाजी रस्स्याची आहे. मटणाची भाजी कशी असते रस्स्याची, तशी भाजी आहे ती. डाळ पाहिजे मला. नाटक काय नुसतं.
मग ठीक आहे, मग चालेल. मग आज आपण भात आणि आज आपण फक्त रस्साच खाऊ. मस्त आपला मस्त.
भात, रसा, भाकरी. याला मी नाश्ता पण बनवला. कुठे गेला नाश्ता?
हिला माहिती आहे मला डाळ नेहमी लागते.
नाश्ता बघ तिकडे. त्यांनी काय खाल्लाच नाही नाश्ता.
आज नाश्ता पण बनवलेला आहे इथं. मी आज नाश्ता काय केला नाही, मी आज लेट उठलो.
काय आहे तसं?
काय आहे?
उपमा येतो, उपमा. याला बनवायचं आणि हा काय करत नाही नाश्ता वगैरे.
वाटलं पोहे आहेत ते.
काय बोलायचं, माझ्या पोटात कावळे ओरडतायत.
का?
लागले असेल त्यांना. खरं ओरडला आता.
आता हिने नाश्ता केला,
आता नाही, दहा वाजता केला मी नाश्ता.
अर्धा टोप खाल्ला. आज ही लवकर उठली, मी let उठलो. हे आरामात
उठत ते.
असं वरतून टाकशील तर उठणारच ना. मग ठीक आहे, मग चला आपण आज ही बनवते. मस्त. तर भाजीची प्रोसेसिंग चालू आहे.
तुला भूक लागते की नाही? सकाळपासून तू नाश्ता करत नाही, काय नाही.
आता करेन आता आता डायरेक्ट मला मला ना जेवायला सवय.
याला मी दररोज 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 नाही कधी म्हणजे बनवते नाश्ता, पण हा करत नाही. मग माझी इच्छा होते बनवायची साठी नाश्ता वगैरे.
आता आपण उद्यापासून सकाळपासून नाश्ता पण डेली कर.
त्याला उठता उठता मग लेट होतं, मग लेट झालं त्याला मग असं वाटतं अधुरी झोप झाली माझी. आज तुम्हाला असंच सांगत होता, तर अधुरी झोप झाली तर मला नाश्ता करायला कंटाळा आला, त्याने नाश्ता पण नाही केला आणि डिरेक्ट जेवण करतो तो. अजून पण तसाच करतोय.
तरी बी मला कसं, मला जेवायला मला डायरेक्ट मी दुपारी डायरेक्ट उठून डायरेक्ट जेवतो, नाश्ता वगैरे करत नाही.
आणि का असं आधीपासून याला सवय नसणार म्हणून करतो.
मी आधीपासूनच मला सवय नाही नाश्ता.
पण नाही, नाश्ता कधी स्किप करायचा नसतो, कधीतरी ठीक आहे. मसाला करडा झाला आपला, तेलामध्ये फ्राय झाला तो. तो आपण याच्यात आता ऍड करूया मसाले. आम्ही घरगुती मसाला वापरतो, मालवणी मसाला आहे, त्याच्याने छान चव येते भाजीला. पडला तो, धक्का लागला तर.
माझं ते कपडा.
थांब आता नको, थांब नंतर चटके बिटके लागतात. सो थोडासा अजून टाकू, तिखट बनवायचं ना झणझणीत. आणि एक चमचा धना पावडर टाकू.
अरे तो अर्धा खाली पडतोय.
अरे पडला ना ते तिखट
आता लाईट गेली आमच्या इथे. जेवण बनवता बनवता लाईट गेली.
अंधारात. बरं त्या पहिल्या ब्लॉग पहिल्या
आता व्हिडिओ काढता काढता व्हिडिओ काढता काढता फ्लॅश लाईट पण पडते. हे बघ, तुम्ही बघू शकता लाईट गेली. ही एकटेच घाबरलीस?
हॅलो नाही, मी आता नाही घाबरत, आता मला सवय झाली.
आता सवय झाली तुला, स्ट्रॉंग झाली आता.
आता एका म्हणजे असं आजूबाजूला लोक आहेत म्हणून काय भीती नाही वाटत ना, जर असं एकट्यात असं मग भीती वाटते ना.
हम्म.
एक भाजी टाकली आपण, मिक्स करू छान.
त्याला कपड्याने पकड त्याला,
हा
पकड त्याला एका साईडने. बटाट्याचे बॉईल करून टाकले की असे कसे टाकले?
कच्चे असे शिजतात, पाणी टाकायचं ना त्याच्यात.
ते घट्ट ग्रेव्हीच भारी वाटतं. तो घे ना कपडा, तो
कपडा
तो तिकडेच आहे, त्याने एका साईडने पकड त्याला.
त्याच्यात पाणी टाकायचं आपल्याला,
मीठ टाकलं का?
नाही मीठ पण टाकायचं. तर
आता ही लाईट कधी कधी येईल काय माहिती.
काय माहिती आता कधी लाईट येते.
तर जेवायचं होतं आम्हाला. हे आता भाजी होते आता शेंगा बटाटा.
हम्म. त्या अंधारात जेवण करायला लागेल वाटतं आपल्याला.
हो लाईट आली. तर चला आता आपण जेवण झालेलं आहे, आता आपण जेवायला बसूया. हे टीव्ही लावू का?
हा,
तर चला बसूया आता जेवायला. हे बघा हिने जेवण वाढते मला. तर हे तीन भाजी आहे, भाकरी आहे आणि प्लस काही शेंगाची भाजी, शेंगा बटाट्याची भाजी आणि कोबीची भाजी आणि थोडीफार आम्ही खीर पण आहे, ती पण खाऊ आपण.
खीर पण आहे, खीर. खीर आहे, खीर.
हा आणि एक गोष्ट तुम्हाला मी मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो की आम्ही बाहेर जाणार आहे. तर प्लॅन अजून चालू आहे आमचं, होईल चालू आहे, बोलणं वगैरे सगळं चालू आहे.
प्लॅन चालू आहे,
लवकरात लवकर तुम्हाला आम्ही सगळं दाखवू.
बोलणं वगैरे बुकिंग वगैरे चालू आहेत सगळे.
आम्ही लवकरात लवकर आम्ही तुम्हाला तिथे जाऊ, आम्ही तुम्हाला दाखवतो प्लेसमध्ये. तर आम्ही जेव्हा व्हिजिट करू तेव्हा आम्ही दाखवू. चला मग आता मला पण भूक लागली मस्त, आता जेवायला.
तो जेवणाकडेच बघत बसलाय.
चला आम्ही जेवून घेतो आता. चला, कारण की मी सकाळपासून नाश्ता नाही केलाय. चला
तुमच्यासाठी आम्ही दररोज ब्लॉग बनवतोय, डेली रुटीन जे आहे ते सगळं, तर नक्की सबस्क्राईब करा.
चला आपण जेवण टेस्ट करून बघूया आता कसं झालंय कसं नाही. चांगलं तर झालंय, बघून तर वाटतंय.
चांगलं झालं.
तर पहिला आपण कोबीच्या भाजीसोबत टेस्ट करू. भाकरी
कसं झालं?
हम्म मस्त झालं. हे आपण खाऊया आता
शेंगा बटाटा,
शेंगा बटाटा.
शेंगा बटाटा शिजल्यात का शेंगा? बघ
हो
खाऊन बघ. हो काय शिजलाय ना?
मस्त झालं जेवण, मस्त तिखट आहे. मला पण तिखट आवडतं.
हो, ठीक आहे, चला मग खीर पण खाऊन बघूया आपण. खीर माझ्या मित्रांनी दिले.
ईद होती ना, ईद निमित्ताने त्याने त्याच्या मित्राने त्याला दिलं.
हम्म. तर जेवता जेवता परत लाईट गेलेली आहे.
आम्ही जेव्हा कॅमेरा ऑफ करतो लगेच लाईट जाते ना, म्हणजे ते आम्हाला दाखवायलाच भेटत नाही की लगेच लाईट जाते ते.
हो बघा ना आता काय आहे आपल्या इथे, जेवायला बसतो तरी लाईट जाते.
जेवण बनवताना लाईट गेली, जेवण जेवताना लाईट जाते.
किती लाईट जाते तर.
गरमीचे आता असंच होणार आहे वाटतं, लाईट जात राहणार आहे.
हम्म.
चला मग जेवून घेऊया आपण. आई
<laughs>
आता नॅचरली दिसलं ते लाईट आली. बिना फॅनचं जेवणच जात नाही. आता बिना फॅनचं झोप पण येणार नाही आणि बिना फॅनचं जेवण पण जात नाही. तुला पण ना.
चला मग आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला बाय. आता आम्ही पण जेवून घेतो.